महाराष्ट्राच्या राजकारणात एका मुख्यमंत्र्याचं नाव आवर्जून घेतलं जाईल, ते मुख्यमंत्री म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. कोरोना काळात अतिशय चांगलं काम जर कोणत्या मुख्यमंत्र्यांनी केलं असेल ते म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे. मी प्रशांत देशमुख, राजकारण कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिला सबस्क्राईब करावं. विशेष व्यक्तिमत्वामध्ये आपण पहा, मागे देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजित पवार यांना पाहिलं आणि sharad pawar. उद्धव साहेबांचं नाव आवर्जून घ्यावं लागेल. ज्या संयमाने त्यांनी राज्य सांभाळलं त्यावेळी प्रशासनाचा कुठलाही अनुभव नसताना त्यांनी ज्या अडचणीच्या काळात राज्याला उभारी दिली ती वाखाणण्यासारखी होती. अतिशय संयमी व्यक्तिमत्व, सर्वांना समावेशक करून जाणारं व्यक्तिमत्व होतं. या व्यक्तिमत्वानं पक्ष फुटूनसुद्धा नंतरच्या काळात पक्ष उभा केला आणि ज्या जिद्दीनं उभा केला त्या जिद्दीलाही सलाम आहे. त्यांचं हे व्यक्तिमत्व राजकारणात नवीन पिढीनं नक्की याच्यामधून काही नाही काहीतरी शिकलं पाहिजे. एक संयम, स्वतःला तुटू न देणे, स्वतःच्या कार्यकर्त्यांना बांधून ठेवणे, हे कसं उद्धव साहेबांनी अतिशय व्यवस्थितपणे दाखवलेलं आहे आणि अखंड महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. rajkarankatta.